जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर चला, आज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, जर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवले तर जवळपास 40-45 मिनटामध्ये तुमचा कसाही ब्लाऊज असला, प्रिन्सेस कट असो, फोटक्स असो, कटोरी असो, तो नक्की कंप्लीट होतो. काही छोट्या छोट्या स्टेप असतात ज्या की आपण फॉलो केल्या तर खूप इझी पद्धतीने आणि खूप लवकर आपला ब्लाऊज स्टिच होऊन जातो. तर चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर बघा, मी या ठिकाणी प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करणार आहे. मापे मी देत नाही आहे याच्यामध्ये, कारण की मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे की प्रिन्सेस कट फोटक्स ब्लाऊज कसा करायचा. कटोरीचा बाकी आहे, तो मी व्हिडिओ नंतर देईल. तर बघा, यामध्ये मी आता बॅक पार्ट कट करून झालेला आहे आणि फ्रंट पार्ट कट करते. तर ह्याचा गळा जवळपास 6 इंचापर्यंत मी घेतलेला आहे आणि फ्रंटला हुक टाकणार आहोत आपण. बॅक पार्ट पण छान बघूया आपण नेक कसा टाकायचा ते. प्रिन्सेस कटसाठी दोन्ही साईडला वर 1 इंच, खाली 2 इंच मी वाढून घेतलेला आहे माप. 3.5 इंचावर मी 2 इंचाचा एक टक्स देत आहे. तर बघा, सेम ह्या पद्धतीने जर तुम्ही शेप दिला प्रिन्सेस कटला, खूप छान आकार येतो. तर तुम्ही व्हिडिओ जर फास्ट आहे, जर काही गोष्टी कळत नसेल तर व्हिडिओ स्किप करून बघू शकता. तर आपण हा प्रिन्सेस कटचा पार्ट कट करून घेऊया. फक्त जो मधला कट आहे तो नाही कट करायचा, तो मी नंतर दाखवते तुम्हाला जोडताना आपण तो कसा कट करायचा ते, कारण की दोन्ही भाग सेपरेट सेपरेट जोडायला खूप वेळ लागतो. तर मी हा थोडासा खालचा टक्स आहे तो कट करून घेते आणि जो पूर्ण भाग आहे तो आपण नंतर कट करूया, जो वरच्या साईडचा टक्स आहे तो. तर बघा, बॅक नेकला मला व्ही शेप टाकायचा आहे. कस्टमरला थोडासा फॅन्सी ब्लाऊज पाहिजे होता, तर डायरेक्ट असं व्ही शेपची लाईन ड्रॉ न करता थोडासा असा राऊंडमध्ये शेप घ्यायचा आहे. तर बघा, असा जर घेतला तर खूप छान पसरट गळा दिसतो व्ही शेपचा पण. तर आता आपण हे बघा, किती छान व्ही शेप दिसतो आहे तुमचा. तर अजून पण भरपूर मी डिझाईनचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता याच्या ज्या बॉर्डर आहे याची, तर ती आपण छोटीच लेस आहे, जास्त मोठी नाही आहे. तर जे आता ट्रेंडिंगमध्ये स्लीव्ज निघालेले आहेत ना, तर तशा करते मी. तर मी याचे 4 फोल्ड करून घेतले आणि जवळपास हा 6.5 इंचापर्यंतच रुंदीला आहे आणि 12, 12.5, 13पर्यंत मी घेते. तर बघा, या ठिकाणी मी जास्त नाही घेत आहे, 3.5 इंचापर्यंत. डबल फोल्ड केलेला कपडा आहे हा, म्हणजे टोटल हे सगळे 4 फोल्ड होतात. दोन्ही पण स्लीव्ज यामध्ये रेडी होऊन जातात. हे बघा, अशा पद्धतीचे दोन्ही स्लीव्ज आहेत, आपण सेपरेट करून घेऊया दोन्ही पार्ट. तर आता संक्रांतीमुळे, सॉरी, रक्षाबंधनामुळे ना खूप गर्दी आहे ब्लाऊजांची, तर व्हिडिओ काढायला पण एवढा वेळ नाही भेटत आहे. तर चला आता आपण जो ब्लाऊजचा फॅब्रिक आहे तो कट करून घेऊया. तर बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट पण मी या ठिकाणी कट करून घेते, दोन्ही पण व्यवस्थित ठेवून कट करून घ्यायचं आहे. अस्तरला मी प्रेस करून घेतलेला आहे, तुम्ही पण प्रेस करून घ्या, ज्याच्यामुळे ना ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. आणि ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण अजून बघणार आहोत ब्लाऊज स्टिच करताना. तर मी या ठिकाणी रील पण भरून घेतली बघा. तर चला आता आपण हा जो समोरचा प्रिन्सेस पार्टचा भाग आहे तो आपण जॉईन करून घेऊया. तर बघा मी उलट्या साईडला दोन्ही भाग ठेवलेले आहेत आणि यांना आता मी जॉईन करून घेते आहे. याला मी गोट वगैरे लावणार नाही आहे, त्याच्यामुळे मी समोरचा जो फ्रंट पार्ट आहे तो पलटी करून घेणार आहे, जसा आपण बॅक नेकला घेतो तसा. तर जर या पद्धतीने जर शिवला, अर्जंट वगैरे ब्लाऊज द्यायचा असेल आणि या पद्धतीने शिवला तर खूप फास्ट होतो ब्लाऊज, गोटचा वेळ पण वाचतो. या पद्धतीने दाबटीप जर देऊन घेतली आपण तर वरून शिलाई पण द्यायची आपल्याला गरज पडत नाही. तर चला आता आपण याला जॉईन करून घेऊया. हे बघा, दोन कपडे ज्यावेळेस आपण सोबत जॉईन करतो तर आपला भरपूर वेळ वाचतो. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. जर एखाद्या ठिकाणी धागा ओढला गेला तर तो धागा खेचून घ्यायचा आहे आपल्याला. पद्धतीने पूर्ण फोल्ड जो आहे तो मी कट करून घेते अशा या ठिकाणी. बघा आता हा जो भाग आहे तो पण आपण कट करून घेऊया. हा भाग थोडासा सरकत आहे, त्याच्यामुळे मी याला थोडंसं व्यवस्थित करून घेते. व्यवस्थित मी याला टिप टाकून घेतली परत एकदा आणि हे करून घेतलं. बघा कटिंग तुम्ही बघितलेली आहे, तर बघा किती छान कप आलेला आहे. तर दुसराही पार्ट आपण सेम याच पद्धतीने रेडी करून घेणार आहोत. तर फोरटक्स जरी फोरटक्सला पण तुम्ही असं पलटी करू शकता, प्रिन्सेस कटला पण करू शकता, पण कटोरीला नाही जमत असं. तर कटोरीला तुम्ही पट्टी टाकून घ्यायची, जेणेकरून पण पट्टीला आणि गोटला सेमच वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्ही दोन्ही केले तरी चालेल. कटोरीला नाही आपण असं फोल्ड करू शकत, कारण की आपल्याला कटोरीचा पार्ट आणि जो साईड पट्टी असते आपल्याला ती सेपरेट सेपरेटच जोडावी लागते, त्याच्यामुळे. तर बघा पूर्ण ब्लाऊजला आपण स्टिचिंग करून घेऊया. हा कपडा थोडासा सरकणारा आहे, जर असा कपडा असेल तर तुम्ही पिना वगैरे लावून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी हातानेच कपडा सरळ सरळ कट जोडून घेत आहे. तुम्ही पण असा सेम कपडाही करायचा आहे, जेणेकरून आपल्याला कपड्याला कुठेही आट्या वगैरे पडणार नाहीत. तर बघा मी या ठिकाणी एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेते.
जर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज शिवले ना तर खरंच सांगते ऑनेस्टली खूप कमी वेळ लागतो ब्लाऊज शिवायला. म्हणजे जर तुम्ही जवळपास 2-2.5 तासामध्ये 3 ब्लाऊज इझी शिवू शकता. आणि प्लस मी यामध्ये डिझाईन पण याला टाकणार आहे. तुम्ही बघा बॅक साईडला पण आपण खूप सुंदर डिझाईन टाकणार आहोत, स्लीव्जला पण खूप सुंदर डिझाईन टाकणार आहोत. तर तरी पण डिझाईन जरी असली तरी 1.5-2 तासात आपला ब्लाऊज कंप्लीट होऊन जातो. जास्त डिझाईन असेल तर लागतात 1.5-2 तास, नाही तर 1 ते 1.25 तासामध्ये आपला ब्लाऊज रेडी होऊन जातो. तर मध्ये मी टक्स टाकत आहे कारण की मला प्रिन्सेस कटचा भाग थोडासा खोल पाहिजे आहे त्याच्यामुळे. तर ह्याला ना थोडासा फोल्ड करून आपण पट्ट्या टाकून घेऊया. खालच्या साईडचा जो याला खालच्या साईडला आपल्याला कपडा ठेवायचा आहे जेणेकरून जो हुकचा पार्ट आहे त्याच्यासाठी. तर माहिती का जे ब्लाऊजसाठी आपल्याला ज्या गोष्टी लागतात जसं की इंच टेप असेल, कैची असेल, खडू असेल, सगळं आपल्याला जवळच ठेवून घ्यायचं आहे जेणेकरून आपला खूप वेळ वाचतो. तर सगळ्या वस्तू एका ठिकाणी ठेवल्या. मला जर लेस लावायची असेल ब्लाऊजला तर मी लेस पण माझ्याजवळच ठेवते. आणि खडू तर माझे खूप हरवतात. तुमच्यासोबत पण असं होतं आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जरी 2-3 जरी खडू ठेवले जवळ तर लास्ट मोमेंटला माझ्याजवळ एक पण खडू नसतो, कुठे जातात काय माहीत. आणि कितीही चांगला खडू घेतला मी तरी पण एक ब्लाऊज जास्तीत जास्त 1 ते 2 ब्लाऊज शिवला तर माझ्या खडूचे तुकडे होणार म्हणजे होणारच. कसं काय माहीत नाही, कितीही जपून वापरा त्याला, तो तुटूनच जातो. तर मग मी <coughs> जवळच ड्रॉवरमध्ये 1-2 खडू एक्स्ट्रा ठेवत असते. ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस मग आपल्याला पटकन घेता येतो. आणि टेप जो असतो इंच टेप तो तर माझ्या गळ्यातच असतो कंटिन्यू ब्लाऊज शिवताना. तर बघा कैची, खडू, हुक, बंद, लेस सगळं आपल्याला जवळच ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही जर हुक आयला बाहेर देत असाल तर हुकची काही गरज नाही तुम्हाला, पण मग खडू आणि इंच टेप नेहमी जवळ ठेवायचा. आणि शिवाय जे माप आहे फिटिंगचं ते पण जवळच ठेवायचं, कारण की मग नंतर घडी घडी उठायला परत ते शोधायचं. मला फिटिंगसाठी स्केल पट्टी जी असते ती मला कंपल्सरी लागते, त्याच्यामुळे स्केल पण माझी जवळच ठेवलेली असते मशीनवर. तर बघा खूप छान असा व्ही शेप आलेला आहे बॅक नेकला. मी दोन्ही साईड फोल्ड करून घेत आहे. कपडा सळसळ आहे त्याच्यामुळे हाताने कपडा सरळ सरळ करत करत मला टीप द्यावी लागते याच्यावर. तर बघा सध्या व्ही नेक तर खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. या पद्धतीने आपल्याला पूर्ण बॅक पार्ट आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो पण आपण कट करून घेऊया.
बघा किती छान व्ही नेक शेप आलेला आहे आपल्याला. तर कपडा तर एक्स्ट्राचा आपण कट करून घेतल्याच्या नंतर याला आता छान टक्स देऊया. बॅक साईडचे मी दोन्ही टक्स देऊन घेते या ठिकाणी. तुम्ही पण सेम याच पद्धतीने ब्लाऊज जोडायचा आहे, ज्यामुळे तुमचा खूप वेळ वाचतो. बघा आता जो फ्रंट पार्ट आहे तो तर आपण अगोदरच कंप्लीट करून घेतलेला आहे, तर दोन्हीचे पण शोल्डर जॉईन करून घेऊया. आणि मला खाली पट्टी बाकी आहे ती पण मी लावून घेते शोल्डर जॉईन केले की लगेच. ज्यावेळेस ब्लाऊज द्यायची इमर्जन्सी असते, गडबड असते, त्यावेळेस धागा पण मशीनचा बऱ्याचदा तुटतो. ज्यावेळेस गडबड असेल त्यावेळेस वस्तू हरवतात, धागा तुटतो. माझ्यासोबत तर नेहमी असंच काहीतरी होत असतं. तर बघा पट्ट्या मी विसरले या ठिकाणी, पटकन आपण याला पट्ट्या पण देऊन घेऊया. व्हिडिओ बनवायला, एडिट करायला खूप मेहनत लागते, त्यामुळे जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील जे पण मी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत येईल. पट्टीवर पण आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तुम्ही हुक बटन पट्टीच्या आधी पण ही पट्टी लावू शकता. मला जसं जमलं तसं लावते मी, अगोदर खालची किंवा अगोदर हुक पट्टी कसंही केलं तरी सेम तेवढाच वेळ लागतो. बघा ब्लाऊज आपला जवळजवळ कंप्लीट होत आलेला आहे, फक्त आता स्लीव जॉईन करायच्या बाकी आहे. बघा किती फास्ट होतो ब्लाऊज, म्हणजे जर आपली कटिंग व्यवस्थित असेल, सगळ्या वस्तू जवळ असतील तर जास्त वेळ नाही लागत ब्लाऊज शिवायला. या ठिकाणी आपण लगेच आता जे आय असतात आपले ते पण करून घेऊ. तुम्ही पाहिजे तर तुम्ही दोऱ्याचे देखील आय लावू शकता. मी या ठिकाणी मशीनवरच आय करून घेत आहे. तर बघा या ठिकाणी फास्टमध्ये आपण आय पण करून घेऊया. दोऱ्याचे पण असतात, ज्यांनी डिमांड केली दोऱ्याचे पाहिजे त्यांना मी दोऱ्याचे पण देते, पण दोऱ्याचे आय करायला खूप वेळ लागतो आणि त्यासाठी ब्लाऊज बाहेर द्यावा लागतो आणि मला ब्लाऊज खूप इमर्जन्सी अर्जंटमध्ये द्यायचे आहेत सगळे, त्याच्यामुळे. तर चला आपण आता स्लीव्ज रेडी करून घेऊया. तर ट्रेंडिंग स्लीव्ज आपल्याला शिवायचे आहेत, तर दोन्ही साईडला आपल्याला सेम फोल्ड करायचा आहे. मी थोडासा प्लेन कपडा या ठिकाणी घेतलेला आहे एक्स्ट्राचा, कारण की कपडा जी लेस आहे आपली स्टोनची ती कमी पडत होती. दोन्ही साईडला आपल्याला सेम प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत.
बघा या पद्धतीने ब्लाऊज फास्ट जरी शिवत असलो तरी फिनिशिंगकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. जर फिनिशिंग व्यवस्थित असेल तरच कस्टमर आपल्याकडे दुसऱ्या वेळेस ब्लाऊज देतो शिवायला. फिनिशिंग पण पाहिजे ब्लाऊजला आणि मापालाही ब्लाऊज परफेक्ट बसायला पाहिजे. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ब्लाऊजमध्ये, पण त्यावर खूप डिपेंड करतं की ब्लाऊज आपला कसा येईल ते. ब्लाऊज फास्ट तर शिवायची प्रॅक्टिस आपल्याला हळूहळू हळूहळू होऊन जाते. फक्त काही ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या यूज करून आपण. बघा, मी या ठिकाणी अस्तरचा कपडा यूज न करता जो कपडा असतो आपला शायनिंगचा, म्हणजे जो कपडा होता माझ्याकडं त्याच्याच मी स्लीव्ज घेतले आहेत इथे. त्यांना अस्तर नको होतो माझ्या कस्टमरला, तर मी याला पट्टी देऊन घेतली आहे. आता याच्यावर आपण या स्लीव जोडून घेऊ. एवढ्या सुंदर दिसतात ह्या ट्रेंडिंगमध्ये चालू असलेल्या सध्याच्या स्लीव्ज. या पद्धतीने स्लीव्ज आपण जॉईन करून घेऊया. साडीचा कलर पण खूप छान होता. बघा किती सुंदर दिसत आहे स्लीव्ज. दुसरी पण आपण सेम याच पद्धतीने स्लीव्ज जॉईन करून घेऊया. व्हिडिओला लाईक नक्की करून द्या, तुम्ही परत विसरून जाता. तर बघा, तुमचं एक छोटंसं लाईक आणि छोट्याशा सबस्क्रायबरने, सॉरी, छोटंसं सबस्क्राईब जरी केलं तुम्ही तरी पण मला खूप प्रोत्साहन मिळतं. लाईक आले व्हिडिओला तर उत्साह वाढतो दुसऱ्या वेळेस व्हिडिओ बनवायचा. जो एक्स्ट्रा ब्लॅक कपडा आहे हा आपण काढून टाकूया. तर बघा, आपला ब्लाऊज किती फास्टमध्ये रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज पूर्ण जॉईन करेपर्यंत मी एकदाही इंच टेप हातात घेतला नाही. आपली कटिंग जर परफेक्ट असेल ना तर टेप 3-3 वेळेस हातात घ्यायची गरज पडत नाही आणि आपला वेळ खूप वाचतो त्याच्यामुळे. बघा, आता हे स्लीव्ज आपण जॉईन करून घेऊ, बॅक आणि फ्रंट दोन्ही भाग. बघा, दोन्ही भागाच्या स्लीव्ज मी या ठिकाणी जॉईन करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला आता फिटिंग पण दाखवते, स्लीव्ज जॉईन कशा झाल्या ते पण बघूया. दुसरी पण स्लीव्ज मी या ठिकाणी जॉईन करून घेते.
बघा, स्लीव्ज आपली रेडी आहे ऑलमोस्ट. तर बघा, या स्लीव्हचा मी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तर नक्की बघा. कारण की सध्या बघा त्या गोल्डन साड्या खूप चालू आहेत आणि त्यांच्या पूर्ण ब्लाऊजला मी सेम अशा स्लीव्ज शिवलेल्या होत्या, त्याच्यामुळे आता आपण पटकन फिटिंग करून घेऊया ब्लाऊजला. माझा हा 32 साईजचा ब्लाऊज आहे प्रिन्सेस कटचा. मेजरमेंट मी अगोदरच घेऊन ठेवले होते. ब्लाऊज आपण ज्यावेळेस कट करतो त्यावेळेसच मापा आपल्या लक्षात राहतात फिटिंगचे, तर आपल्याला मापाचा ब्लाऊज हातात घ्यायची गरज पण पडत नाही. कंबर इथे 28 आहे तर मी चौथा भाग 7 घेत आहे आणि चेस्टचा पण आठवा भाग मी या ठिकाणी 8 सव्वा 8 घेत आहे, कारण की 32-33 साईजची चेस्ट आहे आपली ब्लाऊजच्या मापाची. 6वर मी जवळपास फिटिंग घेतलेली आहे आणि स्ट्रेट बघा किती छान सरळ शिलाई आलेली आहे फिटिंगची. जर शिलाई सरळ आली तर ब्लाऊज खूप छान बसतो फिटिंगला कस्टमरला. तर हे माझे रेग्युलरचे कस्टमर आहेत, खूप लांबून येतात ते ब्लाऊज शिवण्यासाठी. तर एकदा जरी ब्लाऊज आवडला ना सगळ्यांना तर कस्टमर दुरून पण येतात. बघा, 7ची फिटिंग आहे, सव्वा सहा, सव्वा आठ, साडेआठपर्यंत, सव्वा आठचाच घेते मी चेस्ट. याला फिटिंग करून घेऊया. मला जो बॅकचा व्ही नेक घेतलेला आहे आपण, त्याला पण फिटिंग करायची आहे, सॉरी डिझाईन करायची आहे. स्लीव्जला डिझाईन झाली आहे, बॅकला पण आपण छान डिझाईन करून घेणार आहोत. आणि लकीली जे ब्लाऊजचं फॅब्रिक होतं ते पण आलेलं होतं भरपूर. काही काही ब्लाऊज पीस खूप छोटे असतात, जर अशी स्लीव्ज डिझाईन करायची म्हटलं तर ब्लाऊज शिवायलाच कपडा खूप कमी पडतो. संध्याकाळी जवळपास 8 वाजता मी हा ब्लाऊज कंप्लीट करत आहे, त्याच्यामुळे दुकानात जास्त क्लायंट नसतात संध्याकाळी, त्याच्यामुळे फास्ट होतो ब्लाऊज. एकदा बसलं की एका तासाच्या आत डिझाईनचा ब्लाऊज कंप्लीट होतो. आणि तुम्ही बघू शकता किती छान लुक आलेला आहे. फ्रंट पार्ट तर मी रेडी करून घेतलेला आहे, स्लीव्स पण बघा किती सुंदर आहे. आता आपल्याला या बॅक पार्टला मी तुम्हाला दाखवते आपल्याला काय डिझाईन करायचे आहे ते. बघा स्लीव्स किती सुंदर दिसत आहे, किती झटपट झाली डिझाईन. तर बघा फायनली ब्लाऊज आपला रेडी आहे आणि मी बो करून घेतलेला आहे साईडला आणि छोटे छोटे बंद असे करून घेतलेले आहे मी. व्ही नेकला खूप सुंदर दिसतं हे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा बो कसा बनवायचा, हे बंद कसे बनवायचे याचा मी सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. केलं नसेल अजूनही सबस्क्राईब तरी नक्की करून घ्या. तर या पद्धतीने आपण हा बो या ठिकाणी व्यवस्थित स्टिच करून घेऊया.
तर याचा व्हिडिओ पण नक्की बघा, मी अपलोड केलेला आहे चॅनलवरती. खूप सुंदर लूक येतो. तुम्ही जर वी नेक बनवला तर बो नक्की ट्राय करा. थोडासा वेळ लागतो पण खूप छान लूक देऊन जातो आपल्या ब्लाऊजला. तर बघा, अजून मी दोन्ही साईडला याला थोडंसं स्टिच करून घेईल, पण व्हिडिओ जास्त लंबा होईल त्याच्यामुळे ना मी हे नंतर जॉईन करून घेते. तर बघा फायनल लुक ब्लाऊजचा. समोरून पण स्लीव्ज किती सुंदर दिसत आहे, नेक पण राऊंड किती छान आलेला आहे, कप पण छान आलेला आहे आणि नॉट मी वरती लावून घेतलेले आहे, शोल्डर उतरतात त्याच्यामुळे. तर बघा बो आपला किती सुंदर दिसतो आहे आणि सध्या या साड्या पण खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत.